नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण इतर पदांसह आरोग्यसेवक महिला या उमेदवारांची माहिती दिलेली होती, पण याची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आरोग्यसेवक महिलांसाठी असणार आहे, त्यामुळे सर्व आरोग्यसेवक महिलांनी इतर जिल्ह्याच्या निवड याद्या डाउनलोड करून पाहाव्यात असे माझे वैयक्तिक मत आहे. कारण इतर जिल्हा परिषदांप्रमाणे आपल्यालाही आपल्या जिल्हा परिषदेत कशा प्रकारे याद्या लागू शकतात याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळू शकते. तर जास्त वेळ न घालवता डायरेक्ट विषयाकडे वळूया. यामध्ये धाराशिव जिल्हा परिषद येथील आरोग्यसेवक महिला या उमेदवारांची अंतिम निवड यादीची माहिती आपण मागील व्हिडिओत दिलेली होती. तर याची डिटेल माहिती पाहण्याआधी आपण सुरुवातीपासून माहिती अगदी थोडक्यात. तर I B P S मार्फत सोळा जून दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. यामध्ये गुणवत्ता यादीनुसार चौऱ्याऐंशी आरोग्यसेवक महिला उमेदवारांची निवड झालेली होती. तर या गुणवत्ता यादीनुसार चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणी झालेली होती. यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी पैकी ब्याऐंशी महिला उमेदवारांनी document verification पूर्ण केलेले होते. त्यामुळे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या उमेदवारांची अंतिम निवड यादी प्रकाशित झालेली होती. तसेच या आरोग्यसेवक महिला उमेदवारांसाठी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस सप्टेंबर या कालावधीत या पात्र व अपात्र यादीतील उमेदवारांना हरकती व आक्षेप नोंदवण्यासाठी मुदत दिलेली होती. यामध्ये बऱ्याच महिला उमेदवारांनी आपल्या हरकती नोंदवल्या आहेत, माहिती प्राप्त झालेली आहे. पण वास्तविक ही यादी पाहिल्यानंतर आपल्या सर्वांना लक्षात येईल तर यामध्ये सहा क्रमांकाच्या उमेदवारांनी ए एन एम पदविका धारक नाहीत, तसेच त्या उमेदवार जी एन एम शैक्षणिक अर्हता असल्याने त्यांना अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच दहा क्रमांकाच्या महिला उमेदवारांचे ए एन एम नसून बी एस सी नर्सिंग शैक्षणिक अर्हता असल्याने या महिला उमेदवाराला सुद्धा अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच सतरा, एकोणीस, वीस आणि या तीन महिला उमेदवारांची जी एन एम कोर्स झालेला असल्यामुळे या महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच अठरा नंबरची महिला उमेदवारांची ए एन एम नसून बी एस सी नर्सिंग झालेले असल्यामुळे या महिला उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे. तसेच यापुढे अगदी थोडक्यात पाहून पुढील जिल्हा परिषदेची माहिती घेणार आहोत. तर एक्क्याऐंशी क्रमांकाची महिला उमेदवारांचे बी एस सी पदवी असल्यामुळे तसेच ब्याऐंशी क्रमांकाच्या महिला उमेदवारांचे ए एन एम शैक्षणिक पात्रता धारण नसून जी एन एम असल्यामुळे यावरील दोन महिलांनासुद्धा अपात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्हा परिषदेत एकूण चौऱ्याऐंशी पैकी बावन्न महिला उमेदवारांची आरोग्यसेवक पदासाठी अंतिम निवड झालेली असून लवकरच या महिला उमेदवारांचे समुपदेशन होईल व याची लव यादी लवकरच प्रकाशित होईल. मित्रांनो, ही महाराष्ट्रातील आत्तापर्यंतची चौथी यादी प्रकाशित झालेली आहे. तर यापुढील पाचवी यादी, तर यापुढील माहिती ही रत्नागिरी जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला यांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे.
मित्रांनो, या आरोग्यसेवक महिला पदासाठी या रत्नागिरी जिल्ह्यात एकूण दोनशे सत्तावीस पदांसाठी ही भरती निघालेली होती आणि अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची या रत्नागिरी जिल्हा परिषदेतील I B P एसच्या निकालानुसार एकशे एक्कावन्न महिला उमेदवारांची निवड करण्यात आलेली होती आणि याची फायनल अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली असून या ठिकाणी त्रेपन्न अपात्र उमेदवारांची यादी जरी नसली तरी यामध्ये बी सी तसेच काही जी एन एम व पदवी झालेल्या महिला व काही अनुपस्थित उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. कारण या रत्नागिरी जिल्हा परिषदेत निकाल यादीनुसार एकशे एक्कावन्न महिलांपैकी एकूण अठ्ठ्याण्णव महिला उमेदवारांची अंतिम निवड करण्यात आलेली आहे आणि या निवड झालेल्या महिला उमेदवारांना लवकरच समुपदेशनासाठी बोलवण्यात येणार आहे. तर यापुढील माहितीची अपडेट ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील अगदी थोडक्यात पाहू. तर या आरोग्यसेवक महिला पदासाठी बुलढाणा जिल्हा परिषदेत एकूण एकशे नव्याण्णव पदासाठी ही जाहिरात निघालेली होती. त्यानंतर I B P S कंपनीच्या परीक्षेमार्फत एकशे छत्तीस महिला उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार निवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदेचे नाव आहे, तसेच पदाचे नावसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर document verification अंती फायनल अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पहिले पेज पाहू शकता. यामध्ये अंक क्रमांक एक चार पाच सहा सात नऊ बारा तेरा चौदा सोळा आणि सतरा अशा प्रकारे उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये दोन उमेदवार गैरहजर असल्यामुळे व नऊ महिला उमेदवारांना शैक्षणिक अर्हता नसल्यामुळे अपात्र करण्यात आलेलं आहे. तर यातील पुढील पेजमध्ये आणखीन बऱ्याच महिला उमेदवारांना अपात्र केलेले आहे. अशा प्रकारे या जिल्हा परिषदेत सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील एकशे छत्तीस महिला उमेदवारांपैकी जवळपास चाळीस महिला उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वांचा एकच इश्यू म्हणजे शैक्षणिक पात्रता नसल्याने. मित्रांनो, मी शैक्षणिक अर्हता यासाठी काय होती हे मी परत आपणास या ठिकाणी दाखवितो. आपण पाहू शकता, ही शैक्षणिक यादी आपण बुलढाणा जिल्हा परिषदेतीलच घेतलेली आहे. तसेच ही माहिती मूळ जाहिरातीतील तेराव्या पेजवर देण्यात आलेली आहे. या आरोग्यसेवक परिचारिका म्हणजे कंसात आरोग्यसेवक महिला पदासाठी ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका याचा अर्थ ए एन एम असा होतो इंग्लिशमध्ये. आणि या असणाऱ्या महिला उमेदवारांची महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा नोंदणीसाठी जे पात्र झालेले असतील अशा महिला उमेदवारांना आरोग्य परिचारिका या पदासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यामुळे जी एन एम तसेच बी एस सी नर्सिंग असणाऱ्या उमेदवारांनी ही शैक्षणिक पात्रता माहीत असूनसुद्धा फॉर्म भरल्यामुळे ऐनवेळी त्यांची फसगत झालेली आहे.
तर यापुढील माहिती ही वाशिम जिल्हा परिषदेतील राहिलेली माहिती सर्वांनी पहा. यात सर्व माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. तर या आरोग्यसेवक महिला पदासाठी एकूण एकशे अठ्ठावीस पदांची ही भरती निघालेली होती. तर यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी एकूण पन्नास जागा आहेत. तसेच या पदासाठी आपण या ठिकाणी पाहू शकता की ही झेडपी वाशिमची पी डी एफ फाईल असून या यादीतील पेज क्रमांक बारा असून याची शैक्षणिक पात्रता सुद्धा मागील पाहिलेल्या बुलढाणा जिल्हा परिषदेप्रमाणेच आहे. तर अंतिम निवड यादीमध्ये एकूण त्रेचाळीस महिला उमेदवारांना पात्र करण्यात आलेले असून खुल्या प्रवर्गातून खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व अंशकालीन कर्मचारी हे उपलब्ध न झाल्यामुळे इतर संवर्गातील उमेदवारांना पंधरा मे दोन हजार वीसच्या जी आरनुसार यावरील त्रेचाळीस उमेदवारांची खुल्या प्रवर्गातील पन्नास जागेपैकी निवड करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या आरोग्यसेवक महिला पदाची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी कागदपत्रे पडताळणी केलेली असता या यादीमध्ये काही उमेदवार हे जी एन एम व बी एस सी नर्सिंग धारण करत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. या आधीच्या उपसंचालक आरोग्य सेवा संचालनालय मुंबई यांच्या दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार सोळाच्या जी आरनुसार जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हता उमेदवार हे या ए एन एम पदासाठी अपात्र असल्याचे नमूद आहे. तसेच संबंधित उमेदवार हे वाशिम जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या जाहिराती याआधी मी आपणाला दाखवलेली होती. तर या जाहिरातीमधील विहित केलेली अर्हता धारण करीत नसल्यामुळे जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हता धारक उमेदवारांना या पदासाठी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता हे स्पष्ट कारण तेही पुराव्यासह देण्यात आलेले आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या चार मे दोन हजार बावीसच्या मुद्दा क्रमांक अकरा मधील ब नुसार निवड करण्यात आलेले उमेदवार हे विहित मुदतीत रुजू न झाल्यास अंतिम प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांमधून त्यांची कागदपत्रे पडताळणी करून कागदपत्रे योग्य असल्यास पात्र उमेदवारांमधून रिक्त पदे भरण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच या जी आर प्रमाणे निवड समितीने तयार केलेली निवड सूची एक वर्षासाठी असेल व त्यानंतर ही निवड सूची व्यपगत होईल, याची सर्व आरोग्यसेवक महिलांनी नोंद घ्यावी. आणि यानंतरची शेवटची माहिती लातूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला पदासाठी काल अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, ही यादी पाहण्यापूर्वी आपण थोडा पास्ट टेन्स पाहू. ज्यावेळेस ही जाहिरात निघाली त्यावेळेस या पदासाठी एकूण दोनशे सेहेचाळीस पदाची निर्मिती झालेली होती आणि यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी एकूण एकशे दोन जागा असल्याकारणाने याचं महत्त्व अंतिम निवड यादी महत्त्वाचं स्थान आहे. तरी यानंतर I B P S मार्फत जी परीक्षा झालेली होती त्या परीक्षेमध्ये एकूण आठशे पंच्याऐंशी महिलांनी या परीक्षेसाठी परीक्षा दिलेली होती. तर या परीक्षेत एकूण एकशे अकरा महिलांची निवड करण्यात आलेली होती. यानंतर आरोग्यसेवक महिला पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणी आणि याची गुणवत्ता यादीनुसार अंतिम निवड यादी ही जरी पंचवीस सप्टेंबरला तयार केली असली तरी वेबसाईटला ही काल प्रकाशित झालेली आहे. तर यामध्ये या यादीनुसार हा अंक क्रमांक आहे. तसेच I B P S मार्फत निवड झालेल्या उमेदवाराच्या गुणवत्ता यादीतील अंक क्रमांक हा आहे. तसेच उमेदवारांनी ज्या प्रवर्गातून अर्ज सादर केलेला होता त्या प्रवर्गाची या ठिकाणी नाव आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी व या यादीच्या शेवटी पाहिल्यानंतर एकूण त्रेसष्ट उमेदवारांची निवड झालेली असून आपण या ठिकाणी पाहू शकता, यामध्ये संपूर्ण त्रेसष्ट महिला उमेदवारांची खुल्या प्रवर्गातून निवड झालेली आहे. तसेच उमेदवारांची या ठिकाणी नाव आहे आणि संबंधित उमेदवाराचे गुण आहेत प्राप्त झालेले. आणि या यादीनुसार आरोग्य परिचारिका नियुक्तीस या त्रेसष्ट उमेदवाराची निवड झालेली आहे असा शेरा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये अपात्र करण्यात आलेल्या महिला उमेदवारांची या यादीमध्ये कुठेही माहिती दिलेली नाही. त्यामुळे ज्या महिला उमेदवारांना अपात्र करण्यात आलेली आहे त्यांच्यासाठी माहिती अधिकार दिनानिमित्त आपण माहिती अधिकार अर्ज करून आपले नाव वगळल्याची माहिती प्राप्त करू शकता. त्यासाठी या माहिती अधिकाराचा अर्ज करण्यासंदर्भात कोणाला काही अडचण आल्यास कमेंटमध्ये आपली कमेंट करा, आम्ही नक्कीच आपली हेल्प करू. आणि मित्रांनो, निवड झालेल्या सर्व आरोग्यसेवक महिलांना समुपदेशनाची I mean order मिळण्याची माहिती ही त्यांच्या ईमेलवर तसेच आपल्या या चॅनलवर दिली जाईल. तर मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्वात पहिली आरोग्यसेवक महिला पदासाठी अंतिम निवड यादीमध्ये सर्वात प्रथम जालना, त्यानंतर अकोला व छत्रपती संभाजीनगर इत्यादी तीन जिल्हा परिषदेची माहिती आम्ही आपणाला यापूर्वीच दिलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, वाशिम आणि लातूर अशा प्रकारे चार, पाच, सहा, सात आणि आठ या जिल्हा परिषदेची आत्तापर्यंत अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच दहा सप्टेंबरच्या व्हिडिओत मी सांगितलेले होते, तसेच ही लिंक वरील आय बटनमध्ये सुद्धा दिलेली आहे की सप्टेंबर व ऑक्टोबर या दोन महिन्यात महाराष्ट्रातील आरोग्यसेवक महिलांना समुपदेशन पूर्ण होऊन ऑर्डर मिळणार आहेत. यामध्ये कदाचित फक्त pesa क्षेत्रातील महिला उमेदवारांना नोव्हेंबर अखेर पदस्थापना देण्यात येईल. तसेच मित्रांनो, आत्तापर्यंत लागलेल्या या आठ याद्याची माहिती कशी वाटली यासाठी आपल्याला कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माहितीचे अपडेट यापुढे आपण वेळोवेळी देणार आहोत. तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वास्तुनिष्ठ प्रश्नाची माहिती आपल्या या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे नवीन प्रेक्षकांनी आपल्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच प्रकारे इतर जिल्ह्यातील आरोग्यसेवक महिलाच्या पुढील अंतिम निवड यादी व समुपदेशनाची माहिती पाहण्यासाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.